रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं 2024-25मध्ये 5,000 कोटींच्या पुढे व्यवसाय केला आहे, तर 95 कोटी रुपयांचा विक्रमी नफा नोंदवला आहे. विश्वास आणि विकासाचा आधार म्हणजेच आपली रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. रत्नागिरी या नयनरम्य शहरात एक दूरदृष्टी असलेला प्रशासकीय अधिकारी उदयास आला, ज्याने नगरपालिका प्रशासनाला नवीन उंचीवर नेलं. ही आहे तुषार बाबर यांची कहाणी, ज्यांच्या समर्पणानं आणि नेतृत्वानं रत्नागिरी नगरपालिकेचा कायापालट केला. 5 फेब्रुवारी 2021 रोजी तुषार बाबर यांनी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयात नगरपालिका प्रशासनाचे जिल्हा सहआयुक्त म्हणून अतिरिक्त कार्यभार स्वीकारला आणि 12 ऑगस्ट 2021 रोजी मुख्याधिकारी तथा प्रशासक म्हणून कायमस्वरूपी रुजू झाले. यानंतर तुषार बाबर यांनी प्रशासनात नवीन दृष्टिकोन आणला. त्यांनी सर्वप्रथम अनुकंपा भरती प्रक्रियेला सुरुवात केली. त्यांच्या काळात 14 जणांची अनुकंपा तत्वावर नियुक्ती झाली. आपल्या अंगी असलेल्या असामान्य समन्वय कौशल्यानं तुषार बाबर यांनी सर्व नगरपरिषदा आणि पालिकांना एकत्र आणलं. त्यांनी कामांना गती दिली आणि जिल्ह्यातील प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी पुढाकार घेतला. रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली तुषार बाबर यांनी अनेक महत्त्वाकांक्षी प्रकल्प पूर्णत्वास नेले. यामध्ये जिजामाता उद्यानाचं सुशोभीकरण आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुतळ्याची स्थापना, स्वातंत्र्यवीर सावरकर नाट्यगृहाची दुरुस्ती, तारांगण शेजारील शिर्के उद्यानाचं सुशोभीकरण, त्यामध्ये विठुरायाच्या मूर्तीची स्थापना, रत्नदुर्ग किल्ल्यावर शिवसृष्टी विकसित करणं आणि 3D mapping multimedia show यासोबतच खुल्या नाट्यगृहाची निर्मिती, माळनाका इथं तारांगण इमारतीत सायन्स गॅलरी आणि प्लॅनिटोरियम सिस्टमची स्थापना, दांडा फिशरीज ते साळवी स्टॉपपर्यंतच्या रस्त्याचं काँक्रिटीकरण या प्रकल्पांनी रत्नागिरीच्या सौंदर्याला आणि सुविधांना नवीन चमक दिली, ज्यामुळे नागरिकांचा विश्वास आणि प्रशासनाची प्रतिष्ठा वाढली. त्यांची उत्कृष्ट सेवा कोणाच्याही नजरेतून सुटली नाही. तुषार बाबर यांना उत्कृष्ट जिल्हा सहआयुक्त आणि उत्कृष्ट मुख्याधिकारी या मानाच्या पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं, जे त्यांच्या समर्पण आणि प्रभावाचं प्रतीक आहे. रत्नागिरी नगरपालिकेच्या इतिहासात प्रथमच तुषार बाबर यांनी जिल्हास्तरीय स्पर्धांचं आयोजन केलं. दापोली येथील कोकण कृषी विद्यापीठाच्या प्रांगणात 2 दिवस चाललेल्या या स्पर्धांमध्ये कर्मचारी आणि अधिकाऱ्यांनी उत्साहानं सहभाग घेतला. यापुढे जाऊन त्यांनी रत्नागिरीत एक भव्य सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित केला, ज्याने समुदायाची एकता आणि सर्जनशीलता साजरी केली. त्यांच्या यशाचा कळस ठरला तो पनवेल येथे झालेल्या स्पर्धेतील विजय. तुषार बाबर यांच्या नेतृत्वाखाली रत्नागिरीनं सर्वसाधारण विजेतेपद पटकावलं. तुषार बाबर यांचा प्रवास हा दृष्टी, समर्पण आणि नेतृत्वाचा एक चमकता दृष्टांत आहे.
नागरी समस्यांचं निराकरण, ऐतिहासिक आणि सांस्कृतिक स्थळांचा विकास तसंच आधुनिक सुविधा निर्माण करून त्यांनी रत्नागिरीच्या नगरपालिका इतिहासात अमीट असा ठसा उमटवला आहे. त्यांचा वारसा प्रेरणा देत राहील. हे सिद्ध करतं की दृढनिश्चय आणि संघकार्यानं कोणतेही ध्येय गाठता येतं. तुषार बाबर सर यांना सर्वांच्या वतीनं पुढील प्रशासकीय वाटचालींसाठी खूप खूप शुभेच्छा.